नमस्कार, मी शिर्डी इथून पत्रकार सतीश वैजापूरकर बोलतो आहे. टक्के टोनपेमध्ये आपलं स्वागत आहे. नगर दक्षिणमध्ये डॉक्टर सुजय विखे पाटील व्हर्सेस महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार निलेश लंके यांच्यातील लढत लक्षवेधी ठरली. त्या लढतीने संपूर्ण राज्याचं लक्ष वेधून घेतलं आणि ज्याला म्हणतो सोशल मीडिया वॉर, सोशल मीडियाच्या माध्यमातून देखील ही निवडणूक लढवली गेली. या निवडणुकीमध्ये असं एकही शस्त्र आणि अस्त्र नसेल जे की वापरलं गेलं नाही. विखे पाटलांची महाबलाढ्य यंत्रणा आणि तिला तोडीस तोड उत्तर देणारी आमदार लंकेंची यंत्रणा, असा हा संघर्ष लक्षवेधी ठरला नसला तरच नवल. पण गमतीचा भाग असा की जी लढत राज्यात लक्षवेधी ठरली, ज्या लढतीमुळं सर्वाधिक चर्चेची ठरली, त्या लढतीमध्ये काल मतदान झालं 63%. त्याच नगर जिल्ह्यामध्ये उत्तरेमध्ये शिर्डी लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे विरुद्ध महाविकास आघाडीचे माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे आणि वंचित बहुजन आघाडीच्या उत्कर्षाताई रुपवते अशी तिरंगी लढत रंगली, परंतु ती प्रत्यक्ष स्वरूपामध्ये गाजली नाही, कुठेही लढत दृश्य स्वरूपात दिसली नाही. दक्षिणेच्या तुलनेमध्ये उत्तरेमध्ये वातावरण कमालीचं थंड होतं, शांत होतं, निवडणुकीचा मागमूसही कुठे लागत नव्हता, तरीही येथे 63% मतदान झालं. मोठा गाजावाजा झालेली दक्षिणेतली, म्हणजे ती किती गाजावाजा झाली तर IPLचे जे सामने सुरू आहेत त्यात महाबलाढ्य एखाद्या संघाविरुद्ध एखाद्या छोट्या संघातल्या एखाद्या बॅट्समनने नावाजलेल्या गोलंदाजाच्या बॉलिंगवर लागोपाठ सिक्स मागे सिक्स ठोकावे, षटकारामागे षटकार ठोकावे, अशी ती लढत तिकडे रंगत असताना आणि इकडे म्हणजे उत्तरेत एवढी शांतता असताना नतीजा एकच, मतदान 63%. हे समीकरण याची संगती कशी लावायची? तिकडे एवढी महाबलाढ्य यंत्रणा, एवढा टोकाचा संघर्ष, तरी 63%. इकडे काहीच चुरस नाही, कुठेही आरोप प्रत्यारोप नाही, निवडणूक फारशी रंगली नाही, तरीही 63%. म्हणजे मतदार राजा हुशार आहे, त्याला तुम्ही घराबाहेर काढण्यासाठी यंत्रणा उभी केली तरी टक्केवारी तीच, आणि त्याच्याकडे जाणारी यंत्रणा तुमच्याकडे नसली तरी टक्केवारी तीच. नगर जिल्ह्याची टक्केवारी 63% दोन्ही मतदारसंघाची.
आता दुसरा मुद्दा जो मागच्याही आपण व्हिडिओमध्ये घेतला होता की जी लढत गाजली, अजूनही म्हणजे मतदानानंतर पैजा लागता आहेत की कोण जिंकेल, आणि उत्तरेमध्ये जिथे की निवडणुकीची आजही फारशी चर्चा नाही, नगरमध्ये हाच प्रचाराचा मुद्दा शेवटच्या टप्प्यापर्यंत कायम होता. मी सामान्य आहे, ते श्रीमंत आहेत. लंके म्हणत होते मी सामान्य आहे, ते श्रीमंत आहेत. डॉक्टर सुजय विखे पाटील सहजासहजी भेटत नाही, हा मुद्दा केंद्रस्थानी लंकेंनी ठेवला होता. तर सुजय विखे पाटलांनी काम करणारा खासदार म्हणजे उड्डाणपुलाचं काम असेल, लोकसभेमध्ये वेगवेगळ्या विषयावर भाषणं करण्याची कुवत असेल, स्वतःची यंत्रणा असेल, नगरमधलं त्यांचं हॉस्पिटल असेल आणि सर्वात महत्त्वाचं मोदींना पंतप्रधान करण्यासाठी मला मतदान करा, हेच प्रमुख मुद्दे दक्षिणेमध्ये होते. नेमके हेच मुद्दे, हेच प्रमुख मुद्दे उत्तरेमध्ये सुद्धा होते. वाकचौरे साहेब सांगायचे, मी तुम्हाला सदैव भेटणारा खासदार आहे, निवडणुकीत पडलो तरी तुमच्यात राहिलो. आणि लोखंडे साहेबांच्या विरुद्ध असा प्रचार झाला किंवा अशी चर्चा झाली की लोखंडे साहेब आमच्या गावात आले नाही, भेटत नाही, भेट न भेटणारा खासदार, या मुद्द्याभोवती ही निवडणूक केंद्रित राहिली. दक्षिणेत तेच, तोच मुद्दा उत्तरेत, हे या दोन्ही निवडणुकीमधलं आणखीन एक संदर्भ. आता बघा, विखे पाटलांना तिकडे नगर शहर, राहुरी, शेवगाव या मतदारसंघातून मोठ्या मताधिक्यांची अपेक्षा आहे आणि त्यांचे जे विरोधक आहेत लंके, त्यांना पारनेरमधून मोठं मताधिक्य मिळू नये म्हणून त्यांनी शक्य ते सर्व काही आयुध वापरली आणि पारनेरमध्ये त्यांचं मताधिक्य रोखण्याचा आटोकाट प्रयत्न केला. तर लंकेंना त्यांचं होम ग्राउंड असलेलं पारनेर, रोहित पवारांचं कर्जत जामखेड आणि राष्ट्रवादीचा बोलबाला असलेला श्रीगोंदा तालुका येथून मताधिक्य अपेक्षित आहे. आता उत्तरेत सेम कंडिशन आहे. शिर्डी हा विखे पाटलांचं होम ग्राउंड आहे. कोपरगाव काळे कोल्हे महायुतीचेच आजी माजी आमदार आहेत. अकोल्यात किरण लहामटे आणि वैभव पिचड हे आजी माजी आमदार महायुतीचे आहेत. तिथून लोखंडे साहेबांना अपेक्षा आहे, तर वाकचौरे साहेबांना माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात साहेब यांचं संगमनेर, लहू कानडे म्हणजे स्वतःच्या मतपेढी असलेलं श्रीरामपूर आणि शंकरराव गडाखांचं नेवासा इथून अपेक्षा आहे. कंडिशन सेम आहे. 3 विधानसभा मतदारसंघ तिकडे, 3 विधानसभा मतदारसंघ इकडे. जी अवस्था उत्तरेत तीच अवस्था दक्षिणेत, दोन्हीकडे कागदावरचा सामना बरोबरीत आहे. आता या दक्षिणेतल्या निवडणुकीला जशी शरद पवार विरुद्ध विखे पाटील परिवार म्हणजे विखे परिवार अशी संघर्षाची झालर पूर्वीही होती, ती झालर या निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा चर्चेत आली. पवार साहेबांनी सुद्धा येथे शक्य होईल ते सगळे प्रयत्न केले, तर विखे पाटलांनी थेट मोदींची सभा घेतली. आता तिकडे या सगळ्या धामधुमीमध्ये पवार साहेबांनंतर तिकडच्या निवडणुकीचं नेतृत्व आहे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात साहेबांकडे आणि थोरात आणि विखे हा संघर्ष अलीकडच्या काळामध्ये कमालीचा टोकदार झालेला आहे. योगायोग बघा, तिकडे दक्षिणेमध्ये थोरातांनी आपली यंत्रणा उतरवली आहे, तिकडे सुद्धा एका अर्थाने थोरात विखे असा संघर्ष आहे. तो संघर्ष उत्तरेमध्ये आहे. वाघचौरेंच्या प्रचाराची धुरा थोरात साहेबांकडे आहे, तर लोखंडे साहेबांचा मार्ग प्रशस्त करण्याची जबाबदारी महायुतीने पालकमंत्री या नात्याने विखे पाटलांवर सोपवली आहे. म्हणजे उत्तरेमध्ये सुद्धा पूर्वीचाच थोरात आणि विखे पाटील, थोरात साहेब आणि विखे पाटील यांचा संघर्ष कायम आहे. तो त्या संघर्षाचे प्रतिध्वनी दक्षिणेत ऐकू येत होते लोकसभा निवडणुकीमध्ये. म्हणून आता या लोकसभा निवडणुकीचे दोन्ही बाजू जागांचे निकाल जे काही लागतील त्यावर जिल्ह्यातले जे अन्य सरदार आहेत ते विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण विखे पाटलांच्या छावणीत जायचं की आपण थोरात साहेबांच्या छावणीत जायचं हे ठरवतील. म्हणजेच या निवडणुकीमध्ये दक्षिणेमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती, म्हणून त्यांनी या निवडणुकीची सूत्र मंत्री दादा भुसे यांच्याकडे सोपवली आणि शेवटच्या रात्री लोखंडेंना मोठी कुमक आली, तशी तिकडे विखे पाटलांनी आपली प्रतिष्ठा अक्षरशः तिथे पणाला लावली. आणि जसं मी मगाशी सांगितलं तसं निवडणुकीमध्ये जी जी आयुधं वापरायची असतात ती ती सर्व वापरली. हे जरी सगळं खरं असलं तरीही दोन्हीकडची मतदानाची टक्केवारी आहे 63%. मग कुठलाही प्रचार न करता किंवा कुठलाही प्रभावी प्रचार न करता, साधन सामुग्री न वापरता जर उत्तरेत 63% मतदान झालं, मतदान स्वयंस्फूर्तीने बाहेर पडून मतदान करून निघून गेले, तर मग ही मोदींची सुप्त लाट आहे का? मोदी मॅजिक कायम आहे का? दुसरी गोष्ट, सोयाबीन, कांदा, दूध या घसरलेल्या शेतभावामुळे अस्वस्थ झालेला शेतकरी आणि ग्रामीण भागात महायुतीवर असणारा प्रचंड रोष या मतदानातून व्यक्त होणार आहे का? आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा, व्यक्तिगत लाभाच्या शेकडो योजना, शेकडो लाभार्थ्यांना मोदींनी व्यक्तिगत लाभाच्या ज्या योजना पोहोचवल्या त्याचा प्रभाव या निवडणुकीवर पडणार आहे काय? असे प्रश्न या निवडणुकीच्या निमित्ताने दक्षिणेत आणि उत्तरेतल्या मतदान यंत्रामध्ये बंद झालेले आहेत. 4 तारखेला याचा सगळा उलगडा होईल आणि मगाशी मी सांगितल्याप्रमाणे मग विखे पाटलांच्या छावणीत कोण कोण जाणार आणि विखे पाटलांच्या छावणीत जाणं श्रेयस्कर की त्यांचे प्रतिस्पर्धी असलेल्या थोरात साहेबांच्या छावणीत जाणे श्रेयस्कर, ही ही निवडणूक ठरवणार आहे. कारण विधानसभा तोंडावर आली आहे. मी या दोन्ही जागांचं केलेलं विश्लेषण आपणास जर आवडलं असेल तर माझं Takke Tonpe हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.